अहो, हे आता तुम्ही आला ह्या रस्त्यानं एक शाळेतले आमचं पोरगे सायकल जाताना घसरून पडून हात मारलाय. एक म्हातारा माणसाचं फ्रॅक्चर झालेला आहे. सगळा पूर्ण रस्ता खराब झालेला होता. काय जाण ती बारीक चिकचिक लागलेली आहे. आम्हाला दूधवाला आहे आम्ही, आम्हाला 2-2 3-3 किलोमीटर केंड खांद्यावर घेऊन आणि रस्ता दुसरा पर्याय नाही आमच्याकडे.
वैध होतो का काय?
अवैधचा विषयच नाही हो. आमचं शेत गेलेले आहे तिथं, आमच्यातलं रानातलं उचलून आमच्याच रस्त्याला वापरतोय. अवैध आणि कुठलं उत्खनन काय काय काढले ते शब्द, ह्याचाच घोळ काय कळला नाही आम्हाला नेमका. आमचं शेत गेली, तुम्हाला उतारा जातो माझा, माझ्याच नावाचा. मी तुम्हाला नाव सांगितलं ना, बघा तिथं आहे का नाही ते. हो, इथला आमच्या शेतातलं मुरुम काढून आमच्या रस्त्याला टाकायचा हा जर गुन्हा असला तर मग काय शासनाचे काय शेतकऱ्याविषयी काय भूमिका आहे त्या? आणि ही जी मोठे मोठे हायवेला काय कशानं होते ते, तिथनं मुरुम येतं ती सगळे लिगली चाललेलं असतं काय? तिथं कोण जायला तयार नाही कारवाई करायला.
पण
आणि शेतकऱ्याच्या 4-2 टिपर टाकलं की लगेच उत्खनन आणि हेऊन तेऊन लांब तिथं कुठं ते दमानी आण नाही ती वाढवून ठेवले ह्याने. आम्हाला बाकीचा काय विषय माहित नाही. आम्हाला एकच कळतं, कारवाई झिल्ली झाली ना, कोणी करायला लावली आणि काय त्याने प्रशासनानं आम्हाला रस्ता तयार करून दिला पाहिजे कुर्डूपर्यंत जायचा. मेन मागणी आमची आहे. आम्हाला बाकीच्या गोष्टीचा काय रस नाही. कुठल्या राजकारण करणारी करत जाते आणि त्यांची त्यांना लक लाभ, आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही.
माझे कुठलेही वाळूचे ट्रक नाहीत, माझे कुठलेही वाळूचे ठेके नाहीत, मी कुठलं 2 नंबर धंदे करत नाही, माझे दारू जुगार अड्डा असलं काही नाही. मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला युवक आहे आणि आज पण तसं बघितलं तर माझी उपजीविका ही शेतीवर चालली जाते. आणि हे जे काय पाठीमागचे जुने व्हिडिओ याच्या तंत्रज्ञानाचा वापर करून जे माझे बनवले जातात, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मी सांगू इच्छितो की मला जेल होऊ द्या. मी जर चुकीचं वागत असेल तर 100% मी जेल भोगायला तयार आहे या ठिकाणी. परंतु जो माझ्या गावचा मूळ विषय आहे त्या मूळ विषयावरती कुणीतरी या. तुम्ही जे एसीत बसून त्या ठिकाणी जे आमच्या गावाला ट्रोल करायचा प्रयत्न करताय ते ट्रोल न करता तुम्ही जर इथं वास्तव काय आहे ते बघण्यासाठी या आणि ते वास्तव तुम्ही या ठिकाणी चॅनलवरती मांडा. मी काय करतोय हा प्रश्नच नाही, प्रश्न आहे तो हा रस्त्याचा आहे. तो रस्ता कधी करून द्यायचा आहे आणि हे विषय कधी संपवणार ह्याच्यावरती कोणीतरी बोलावं, ही माझी प्रतिक्रिया आहे या निमित्तानं. माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशीलभाई मोहिते पाटील यांनी पण काल 8 दिवसानंतर त्यांना ज्यावेळेस त्यांच्या नशेतून 8 दिवसानंतर सुद्धा आली, जो काही आपल्या मतदारसंघातला विषय देशभर हिंडून येतोय आणि आपल्या लोकप्रतिनिधीला जर 8 दिवसांनी जाग येत असेल तर खरंच हे आमच्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि त्यांना माझी विनंती आहे, भैयासाहेब तुमचे जे गावातले कार्यकर्ते आहेत त्यांना एकदा विचारा गावच्या रस्त्याची परिस्थिती काय आहे. तुम्ही स्वतः निधी टाकू शकता, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे. आमची विनंती आहे गावकऱ्याची तुम्हाला की हे सगळे रस्ते आता तुम्ही आम्हाला एक महिन्याच्या आत सगळे पूर्ण करून द्यावेत. आम्ही पण तुमच्या सोबत राहू, तुम्हाला अशीच इथून पुढे साथ देऊ, एक मुखाने गावांनी तुम्हाला मतदान करू आम्ही. आमचे हे रस्त्याचा विषय सगळा मार्गी तुम्ही लावून द्या.
ही विनंती आहे माझी त्यांना.
3 किलोमीटर रस्ता आहे.
बर हा.
म्हातारी माणसं आहे ती, लहान मुलं आहे ती, ह्यांना थोडा जरी पाऊस पडला तर जाता येता येत नाही.
बर बर.
घसरते ती, चिखल होते, लय खराब रस्ता आहे.
बर.
आम्हाला बाकीचं काय नाही पाहिजे, रस्ता तेवढा आम्हाला करून पाहिजे, एवढंच बोलायचं, बाकीच काय नाही.
आता पण विषय जरा वेगळीकडे भरकटत घेऊन चालले ती आणि तुमचा रस्ता आहे तसाच पडून राहायला लागलाय.
रस्त्याचं काम बंद पडलं ना आता. ही रस्ता बघाय ना, मग गाडी कशी आणली मी.
हा हा हा.
लय खराब रस्ता झालाय.
म्हणजे खूप म्हणजे पडण्याचीच बर बर.
ही आजारी 2 दिवस झालं मुलगा. रस्ता खराब आहे त्यामुळे नेला नाही मी, आज नेलाय.
बर.
2 दिवस झाले त्याला ताप आहे, मग आज न्या म्हणलं, जावंच लागतंय म्हणलं कसं तरी.
ताई नमस्कार. संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुर्डवाडी शहरालगत असलेलं कुर्डू गाव, जे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे, तो एका विषयामुळे की उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अंजनाकृष्णा यांचा जो वादग्रस्त व्हिडिओ म्हणून जो सध्या सोशल मीडियावर पूर्णपणे व्हायरल होत आहे आणि त्याच्यावर विरोधक असतील किंवा प्रत्येकाचे मतमतांतरे येत आहेत आणि त्यानुसार प्रत्येकजण टीका करणं कोण किंवा कोणी कोणाचं समर्थन करणं ह्या गोष्टी होत आहेत. त्यानुसार आज आपण कुर्डू या गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणची नेमके नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, नेमकं नागरिक काय ह्या सर्व प्रकरणाविषयी काय म्हणतायत किंवा ते काय त्यांचं खरंच या अवैध म्हणून जो गौण खनिजाचा जो विषय होता तो खरंच नेमका खरंच काय होता, त्या सर्वच प्रकरणावर इथल्या लोकांचं काय मत आहे हे आपण काही अंशी जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. सध्या आपण कुर्डू गावामध्ये जे मेन ठिकाण होतं कुर्डूचं, बस स्टँड होतं, त्या ठिकाणी आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा काही प्रयत्न केला. त्या ठिकाणी नागरिकांनी सुद्धा प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. परंतु मग आता आपण त्याच विषयाच्या अनुषंगाने सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, मी आमच्या पत्रकारांना विनंती करेन की जर कॅमेरा जर खाली दाखवला तर हा जो मुरुम आहे हा मुरुम नेमका कुठला आहे किंवा नेमकं जे उत्खनन केलं गेलं म्हणते ती किंवा मुरुमाचा जो विषय, गौण खनिजाचा जो विषय सध्या राज्यभर गाजत आहे, त्या अनुषंगाने येथील जे संबंधित शेतकरी आहेत नेमके त्यांच्याच काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काका नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, ज्योतिराम जगताप.
बरं, नेमकं काय इथलं रस्त्याचा विषय काय आहे, नेमकं काय झालं काय?
रस्त्याचा विषय म्हणजे हे या रस्त्यानं आम्हाला जाता येत नव्हतं.
बर
आम्ही 80% गावातल्या लोकांचा व्यवसाय दुधाचा आहे.
बर.
शाळेतली लेकरं असते नी वाहन आहे, आमचं काय रानातलं माल न्यायचं आहे, रस्त्याला पूर्ण खड्डं पडलेलं होतं, आम्हाला चालता येत नव्हतं, जाता येत नव्हतं.
बर.
मग आम्ही काय लोकांनी इथं एक 10-5 वर्गणी केली इथल्या शेतकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतनं म्हणलं तुम्ही काहीतरी वाटा उचलून दोघांच्या ह्यातनं रस्ता करून द्या आम्हाला, नाहीतर आम्ही तुमच्या ह्याच्या ग्रामपंचायत पुढे उपोषण करणार आहे.
बर. हं, हं.
हे लोक बी तयार झाले. आम्ही आपलं इथला आमच्यातलाच मुरुम उचलून इथं रस्त्याला टाकायला चालू केला.
बर.
तर त्या कुठून कोण मॅडम आले आणि त्यांनी डायरेक्ट अटॅक करून बंदूक लावून त्या मलाच लावली ना तिथं.
कोणाला लावली होती? तुम्हाला बंदूक लावली होती?
हो.
बर, कोण लावली होती?
ते त्यांच्या संग कोणती परत कळ आम्हाला ते तलाठी होतं का कोण त्यांचं बॉडीगार्ड होतं का आम्हाला त्यांचं काय अधिकार, सिव्हिल ड्रेसवर सगळेच.
हा. हं. बर बर. हा हा हा.
आम्हाला वाटले पोलीस जायते म्हणून आम्ही घाबरून पळायला लागलो ना तिकडे इकडे तिकडे, चार दोनच होती ना सुरुवात.
पळायला. बरोबर बरोबर. हा हा. बरोबर. हा.
नंतर लोक जास्त गोळा झाल्यावर मग आम्ही तिथं गेलो, म्हणलं आमचं त्यांनी कागदपत्र दावली ग्रामपंचायत, बाबा इलिगली काम आहे सगळं, आम्ही आमच्या पद्धतीने लोकवर्गणीतनं चालू आहे, लोकांचा जायचा रस्त्याचा प्रश्न आहे, त्यासाठी आम्ही इथंच मुरुम नेऊन टाकतोय, एवढा विषय झाला.
बर. हं. बर बर.
पण त्यांनी ते काय ऐकायलाच तयार नाही. त्या मॅडमला आम्ही काय बोललेलं कळणार, त्यांचं काय कळणार.
हं.
आणि ती तलाठी लोक ती ते होती ती आम्हाला शेतकऱ्याला दम द्यायची, थांबायची का नाही, तुमच्यावर कारवाई करीन हे करीन, त्यामुळं शेतकरी बी भयभीत होऊन थांबायला तयार नाही तिथं.
बर.
असा विषय झाला सगळा.
मग आता नेमकं आता सध्या सोशल मीडिया व्हिडिओ तर व्हायरल होतोय, नेमका विषय काय आहे हे ते मी आता तुम्हाला ह्या खोलात शिरत नाहीये. सध्या तुमची ह्या रस्त्याची नेमकी अडचण काय आहे, नेमकं इथं किती लोकवस्ती राहते इथं आणि शाळकरी विद्यार्थ्यांची नेमकी अवस्था काय ह्या रस्त्याच्या संदर्भात?
लोक अहो ही आता तुम्ही आला ह्या रस्त्यानं एक शाळेतले आमचं पोरगे सायकलवर जाताना घसरून पडून हात मारलाय, एक म्हातारा माणसाचं फ्रॅक्चर झालेला आहे, सगळा पूर्ण रस्ता खराब झालेला होता. काय जाण ती बारीक चिकचिक लागलेली. आम्हाला दूधवाला आहे आम्ही, आम्हाला 2-2 3-3 किलोमीटर केंड खांद्यावर घेऊन, आणि रस्ता दुसरा पर्याय नाही आमच्याकडे, दुसरा पर्यायच नाही.
किती इथं लोकवस्ती किती आहे ते?
लोकवस्ती साधारण 1,500-2,000 रुपये, हजार, 1.5-2 हजार लोकसंख्या आहे इथली.
हजार लोकसंख्या. शाळकरी विद्यार्थी किती आहे ते?
शाळकरी 25-30 आहेत ना. गाड्या न्यायला त्या गाडीवाल्याने कॅन्सल केलं, पुन्हा हे आम्हाला नेऊन तिथं शाळेत पोचवावं लागायचं, इतक्या मोठ्या अडचणी.
म्हणजे साधारणतः इथून जे शाळेचा विचार केला तर शाळा माझ्या अंदाजे 4-5 किलोमीटरवर आहे.
हो आहे ना, आहे की 5 किलोमीटर.
हा. बरं. म्हणजे तारेवरची कसरत होते म्हणायचं.
आम्ही पार शेवटच्या स्टेजला आलतो. आम्ही ग्रामपंचायतला बी चॅलेंज केलं, तर म्हणलं काय बी करून आम्हाला रस्ता पाहिजे. तुम्ही
बरं, आता काका विषय असा आहे की हा मुरुम म्हणजे एक ग्रामपंचायतीच्याच ह्याच्यातला विषय होता का अवैध अवैध होता काय काय?
आमच्या स्वतःच्या अवैधचा विषयच नाही हो, आमचं शेत गेलेले आहे तिथं, आमच्यातलं रानातलं उचलून आमच्याच रस्त्याला वापरतोय.
हम्म,
अवैध आणि कुठलं उत्खनन काय काय काढले ते शब्द, ह्याचाच घोळ काय कळला नाही आम्हाला नेमका.
हम्म, हम्म. बर बर.
आमचं शेत गेली, तुम्हाला उतारा जातो माझा, माझ्याच नावाचा. मी तुम्हाला नाव सांगितलं ना, बघा तिथं आहे का नाही ते. हो.
मग आता इथं 15-16 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत ते असं समजतंय काय?
काय ह्यांना गुन्हा हे जे गुन्ह्याचं आणि हे दाखल करायचा काय संबंध आहे मला सांगा की तुम्ही. ही लोक इथलं आमच्या शेतातलं मुरुम काढून आमच्या रस्त्याला टाकायचा हा जर गुन्हा असला तर मग काय शासनाचे काय शेतकऱ्याविषयी काय भूमिका आहे त्या? आणि ही जी मोठं मोठं हायवेला काय कशानं होते ते, तिथनं मुरुम येतं ती सगळे लिगली चाललेलं असतं काय? तिथं कोण जायला तयार नाही कारवाई करायला.
पण
आणि शेतकऱ्याच्या चार दोन टिपर टाकलं की लगेच उत्खनन आणि हेऊन तेऊन लांब तिथं कुठं ते दमानी आण नाही ती वाढवून ठेवले ह्याने. आम्हाला बाकीचा काय विषय माहित नाही, आम्हाला एकच कळतं कारवाई झाली झाली ना, कोणी करायला लावली आणि काय त्याने प्रशासनानं आम्हाला रस्ता तयार करून दिला पाहिजे कुर्डूपर्यंत जायचा. मेन मागणी आमची आहे. आम्हाला बाकीच्या गोष्टीचा काय रस नाही. कुठल्या राजकारण करणारी करत जाते आणि त्यांची त्यांना लकलाभ, आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही.
सध्या आपण तरी मी मागात सांगितलं आणि सध्या कसं आहे, बऱ्याच लोकांच्या मागणी किंवा असंही म्हणणं होतं की इथं नेमकं अजितदादा पवार आणि IPS Anjana Krishna यांचा जो व्हिडिओ झालेला आहे, व्हायरल होतोय, त्या अनुषंगाने नेमकं महाराष्ट्रामध्ये जे राजकारण पेटलेलं आहे त्या राजकारणाशी आम्हाला काही घेणे देणं नाही.
इथे की मॅडम.
आमच्या रस्त्याविषयी कोण बोलणार आहे? पत्रकार ह्याविषयी कोण काय बोलणार आहेत का? ह्याच्याविषयी नेमकं कोणी आमची ही बाजू मांडणार आहे का? आपण जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्याविषयी आपण बोलतच नाही, आपण त्याच्याविषयी आपण आता चर्चा करणारच नाही. सध्या ज्या ज्या कारणाने हा सर्व विषय पेटलेला आहे त्याच त्याच मर्मावर आपण सध्या बोट ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो विषय गाजतोय किंवा ज्यांनी अजितदादांना कॉल केला ते बाबा जगताप म्हणून, आपण त्यांची ही काही दिवसांपूर्वी प्रतिक्रिया घेतली होती. तुम्हाला सविस्तरपणे ते प्रतिक्रिया सुद्धा चॅनेलवर पाहण्यासाठी मिळेल. आपण आता त्या प्रतिक्रियातले प्रश्न हे ते आपण विचारणार नाही. आपण खरं तर येथील जो शेतकऱ्यांचा किंवा येथील जे म्हणजे इकडच्या वस्तीवरचा शाळकरी विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो खरं तर महत्वाचा आहे. तो प्रश्न बाजूला ठेवून बाबा जगताप नेमका का आहे किंवा अवैध उत्खनन नेमकं का आहे हे दाखवण्यात येतं, काय सांगाल?
मुळात तसं बघितलं गेलं तर माझे कुठलेही वाळूचे ट्रक नाहीत, माझे कुठलेही वाळूचे ठेके नाहीत, मी कुठलं दोन नंबर धंदे करत नाही, माझे दारू जुगार अड्डा असलं काही नाही.
मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला युवक आहे आणि आज पण तसं बघितलं तर माझी उपजीविका ही शेतीवर चालली जाते. आणि हे जे काय पाठीमागचे जुने व्हिडिओ याच्या तंत्रज्ञानाचा वापर करून जे माझे बनवले जातात, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मी सांगू इच्छितो की मला जेल होऊ द्या. मी जर चुकीचं वागत असेल तर 100% मी जेल भोगायला तयार आहे या ठिकाणी. परंतु जो माझ्या गावचा मूळ विषय आहे त्या मूळ विषयावरती कुणीतरी या. तुम्ही जे एसीत बसून त्या ठिकाणी जे आमच्या गावाला ट्रोल करायचा प्रयत्न करताय ते ट्रोल न करता तुम्ही जर इथं वास्तव काय आहे ते बघण्यासाठी या आणि ते वास्तव तुम्ही या ठिकाणी चॅनलवरती मांडा. मी काय करतोय हा प्रश्नच नाही, प्रश्न आहे तो हा रस्त्याचा आहे. तो रस्ता कधी करून द्यायचा आहे आणि हे विषय कधी संपवणार ह्याच्यावरती कोणीतरी बोलावं, ही माझी प्रतिक्रिया आहे या निमित्तानं.
खरं तर इथली जी किती लोकसंख्या आहे, आता त्यांनी सांगितलं 1000 ते 1500 इथली लोकवस्तीवर लोक राहतात. शाळकरी विद्यार्थी एक पडला होता, त्याचा काहीतरी हात मोडला होता, अशी काही सर्व परिस्थिती आहे. मग अशा स्थितीमध्ये सुद्धा कुठेतरी राजकारण होतंय, कुठेतरी दुर्दैवी आहे हे सर्व.
तर तसं बघितलं तर शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण घेत आलाच आहात गावातून, तरी पण परत एकदा मी सांगतो की ही वस्ती म्हणजे 1000 ते 1500 लोकांचा रोजचा दूध वाहण्याचा रस्ता आहे. दूध काय 2 लिटर 3 लिटर बाकीच्या गावासारखं नाही. माझ्या गावाला दुधाची पंढरी म्हणून माढा तालुक्यात स्थान आहे. सगळ्यात मोठं माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जर संकलन कुठं होत असेल तर माझ्या कुर्डू गावात होत असेल. आणि ह्या दुधाच्या पंढरीमध्ये दूध वाहण्यासाठी माझ्या शेतकऱ्याचं 2-2 दिवस दूध घरी राहायला लागले, ते नासायला लागले, ते खराब व्हायला लागले. कारण की 2-2.5 किलोमीटरवरती डोक्यावरती 100-100 लिटर दूध नेणं शक्य नाही. हे दूध फेकून द्यायची वेळ यायला लागली ह्या रस्त्यामुळं. तर त्या रस्त्याकडे थोडंसं बघितलं पाहिजे. राजकारण हा भाग तुम्हाला प्रत्येक ठिकाणी करण्यासाठी संधी मिळेल. तुमचं नाव मोठं माझ्या माध्यमातून जे तुम्ही नाव मोठं करायचा प्रयत्न करताय ते आणखीन कुठेतरी आपण बघूया ते राजकारणाच्या पद्धतीने. पण मूळ हा विषय रस्त्याचा आहे, तो रस्त्याचा विषय घेऊन कुणीतरी ह्याच्यावरती बोलावं ही गावकऱ्यांची सध्या भावना होत आहे.
आज असंही समजत आहे की कुर्डू येथे कुर्डू ग्रामपंचायतीच्या वतीने किंवा ग्रामस्थांच्या वतीने एक बैठक सुद्धा आयोजित केलेली आहे. काय बैठकीतला विषय असणार आहे, काय नेमकं काय भूमिका काय असणार आहे आता सध्या गावची?
आत्ताच मला कळालंय की कुर्डू ग्रामपंचायतच्या वतीनं कुठंतरी मिटिंग आमच्या गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन ही मिटिंग आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला पण आताच गावकऱ्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही ह्या मिटिंगला तुम्हाला यायचं असेल तर या, नसेल यायचं तर नका येऊ, परंतु जो तुम्ही जे चांगलं काम करत आहात या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी ह्याच्यातून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होत आहे, तुम्हाला कुठेतरी ट्रोल करण्याचा प्रयत्न होत आहे. याच्यावरती आम्ही सगळी गाववाली विचार करू काय करायचंय. आणि ह्या निमित्तानं संध्याकाळी जी काय बैठक आयोजित केली ती बैठक आयोजित केली आहे, ती शेतकऱ्यांनी केलेली आहे, ती कुठल्या पुढाऱ्यांनी किंवा त्याच्यात कोणाचा काय हात नाही.
ह्या रस्त्याच्याच अनुषंगाने आता त्यांनी सांगितलं की खरं तर आपण मागील तुमच्या मुलाखतीमध्येही काही गोष्टी आपण तुम्ही मांडल्या होत्या की बंदूक शेतकऱ्याच्या कानावर लावली होती. ते त्यांनी सुद्धा सांगितलं की जी बंदूक लावली होती तो मीच व्यक्ती आहे. खरं तर मग आता आपली ह्या संदर्भात काय भूमिका असणार आहे? किंवा तर तुम्ही त्यावेळेसही सांगितलं की बाबा तलाठी किंवा सर्कल जे होते ते स्थानिकचे नव्हतेच आणि बंदूक सुद्धा लावली गेली. मग आता ह्या सर्वच प्रकरणावर आपले काय भूमिका असणार आहे?
आता तसं बघितलं तर आमच्या ज्या मागण्या आहेत ह्याच्याकडे कोण लक्षच देणार हो मुळात.
बरोबर.
ह्यांचं झालंय कसं की ह्या राजकारणात अजितदादा कुठेतरी ट्रोल व्हावं, आमचे दैवत माननीय अजितदादा पवार साहेब ह्यांना कुठंतरी ट्रोल करावं, ह्यांचं नाव कुठंतरी खराब करावं, ह्यांचा राजीनामा.
बरोबर.
अहो त्यांना राजीनामा मागण्यापेक्षा तुम्हाला पण कधीतरी माझ्या गावात मत मागायला यायची वेळ येऊ शकते. तुम्ही कधीतरी या आणि इथं येऊन परिस्थिती बघा. काल ह्या निमित्ताने कोणते आपले माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशीलभाई मोहिते पाटील यांनी पण काल 8 दिवसानंतर त्यांना ज्यावेळेस त्यांच्या नशेतून 8 दिवसानंतर सुद्धा आली, जो काही आपल्या मतदारसंघातला विषय देशभर हिंडून येतोय आणि आपल्या लोकप्रतिनिधीला जर 8 दिवसांनी जाग येत असेल तर खरंच हे आमच्या मतदारसंघाचं दुर्दैव आहे. आणि त्यांना माझी विनंती आहे, भैयासाहेब तुमचे जे गावातले कार्यकर्ते आहेत त्यांना एकदा विचारा गावच्या रस्त्याची परिस्थिती काय आहे. तुम्ही स्वतः निधी टाकू शकता, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे. आमची विनंती आहे गावकऱ्याची तुम्हाला की हे सगळे रस्ते आता तुम्ही आम्हाला एक महिन्याच्या आत सगळे पूर्ण करून द्यावेत. आम्ही पण तुमच्या सोबत राहू, तुम्हाला अशीच इथून पुढे साथ देऊ, एक मुखाने गावांनी तुम्हाला मतदान करू आम्ही. आमचे रस्त्याचा विषय सगळा मार्गी तुम्ही लावून द्या, ही विनंती आहे माझी त्यांना.
काका, तुमचं नाव काय?
राजाभाऊ नागनाथ कापरे.
कुठले इथलेच आहेत का?
हा, इतकंच आहे वस्ती, ह्याच रोडला आहे.
बर. रस्ता किती खराब आहे नेमका? किती किलोमीटर वर खराब आहे?
3 किलोमीटर रस्ता आहे.
बर, हा.
म्हातारी माणसं आहे ती, लहान मुलं आहे ती, ह्यांना थोडा जरी पाऊस पडला तर जाता येता येत नाही.
बर बर.
घसरते ती, चिखल होते, लय खराब रस्ता आहे.
हम्म, हम्म. बर.
आम्हाला बाकीचं काय नाही पाहिजे, रस्ता तेवढा आम्हाला करून पाहिजे, एवढंच बोलायचं, बाकीच काय नाही.
आता जर आता एखादा म्हातारा माणूस ते जर आजारी पडलं तर किंवा डिलिव्हरीची एखादी बाई असते, बाळंतीण बाई, दवाखान्यापर्यंत न्यूज तर अवस्था खूपच बेकार आहे.
पोचतच नाही हो, पोचतच नाही.
हा.
गुडघे इतक्याला खड्डा आहे ते, हे थोडं थोडं आता बुजल्यात नाही तर इथं तर लय खड्डा होतं मोठं मोठं.
म्हणजे आता पाऊस नाही म्हणून जरा.
हा, पाऊस नाही म्हणून नाही तुम्हाला येता आलं नसतं इथं.
हम्म, हम्म.
ती कुंड वरनं तर यावं लागलं असतं कॅनल पट्टीनं, आणि ती बी तळ्यावर तिथं थांबावं लागलं असतं, खाली येताच येत नाही इकडे.
हम्म. बर बर बर.
आणि ही कुंड बी त्या आंतरभारतीपाशी गाडी लावावं लागते.
म्हणजे शाळा आहे ती. बर.
हा, आणि तिथनं डोक्यावर केटल्या किंवा काय दळण असेल काय असेल बाकीचं शेतीतला माल फील ते डोक्यावर घेऊन यावं लागते.
म्हणजे जीवन खूपच तुमचं इथलं खडतर आहे म्हणायचं, खूपच जीवन खडतर आहे.
हा हा, 10 वर्ष झालं या रस्त्याची बोंब आहे अशी.
बर.
अशी आमच्या मेंबर ही अशी गावातली करायला लागली की कोणीतरी काड्या करते आणि रस्ता बंद पाडते.
म्हणजे राजकीय हेतून ही रस्ता होतच नाही म्हणायचं.
ही काय अशा अडचणी आणते ती.
आणि आता आता तर सगळ्या राज्यातच रस्ता गाजायला लागलाय.
आता तर काय सगळ्या राज्यात नव्ह का दिल्लीपासून गेला.
हा.
मग त्यांनी वरच्या वरच चालू केलं हो सगळं हे.
हम्म, हम्म, हम्म.
मग नेमकं काय इथं अडचण काय आहे ती कोणी बघाय नाही.
म्हणजे तुमच्या राजकारणाशी आम्हाला घेणं देणं, आमची अडचण सोडवा.
का हा हा आमची अडचण सोडवा. ही वरच्या वरच शॉर्टकट हिडीव करून ते चालू झालंय.
हम्म, हम्म, हम्म.
पण खाली इथं नेमकं काय कुठनं हे पेटलंय ही काय बघाय ना कोणी. रस्त्याचं राहिलं लांब, हे दुसरंच चालू केलं ह्याने वरल्यावर राजकारण. ह्या गावातले काय असते ती काय बाहेरली त्यांनी पेटवलं सगळं हे.
बर.
आणि आमचं गोरगरिबांचा हाल कुणाला काय बघवणार ते म्हणजे दिसत नाहीत काय.
हम्म.
आम्हाला काय नको, रस्ता फक्त आम्हाला करून द्या, बाकीचं काय आम्ही कुठं यायचं तिथे येतो. काय आम्हाला शिक्षा व्हायची ती होऊ द्या, पण आमच्या लेकराबाळांचं तरी बरं होईल, जायचं शाळेतल्या लेकरांचंही काय ना.
सध्या आता आपण ह्या प्रतिक्रिया घेत असताना इथं रस्त्यावर एक ताई आलेले आहेत. ताई, खर तर तुम्ही ह्या वस्तीवरच राहता का?
इथंच राहते.
काय तुमचं नाव?
रोहिणी प्रवीण पाटमस.
काय नेमकं काय इथं रस्त्याची तर अवस्था खूप बिकट दिसते. नेमका हाच रस्ता आहे का संपूर्ण महाराष्ट्रात ह्या रस्त्याचं जरा गाजतंय ती?
आमच्याच आहे.
<laughs> बर.
लय खराब रस्ता आहे. मला रोज येणं जाणं करावं लागतं, पोरांना शाळेत सोडावं लागतंय.
बर.
लय त्रास होतोय.
हा.
हम्म.
कितवीला आहे ती लेकर?
हा, सहावीला आहे.
हा.
हा बालवाडीत आहे छोटा.
बर.
हम्म.
तुम्ही गृहिणी आहात?
गृहिणी आहे.
ताई, खरं तर हा रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे, पण तू कुठेतरी राजकारण होताना दिसून येतंय. काय वाटतं नेमकं, रस्ता झाला पाहिजे का राजकारण झालं पाहिजे काय?
नाही, रस्ता महत्वाचा आहे ना. राजकारण काय नेहमी चालू राहतंय सारखं.
हं. हं.
हा ना.
कुठेतरी आता ते अजित दादांचा आणि कुठं DYSP मॅडमचा आणि तेच व्हिडिओ दाखवून आता सगळं म्हणजे रस्त्याचा विषय बाजूला राहिला, पण ही विषयच वेगळीकडे चाललेला आहे.
नाही, एकदम माझे म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी रस्ते होतात. हे असं काही राजकारण करण्यासारखं एवढं हे पण नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
पण विषय जरा वेगळीकडे भरकटत घेऊन चालले ते आणि तुमचा रस्ता आहे तसाच पडून राहायला लागलाय.
हम्म. रस्त्याचं काम बंद पडलं ना. आता ही रस्ता बघाय ना, मग गाडी कशी आणली मी.
हा हा हा.
लय खराब रस्ता झालाय.
म्हणजे खूप म्हणजे पडण्याचीच भीती असेल.
आता ही आजारी आहे, 2 दिवस झालं मुलगा.
बर बर बर.
रस्ता खराब आहे त्यामुळे नेला नाही मी, आज नेलाय.
बर.
2 दिवस झाले त्याला ताप आहे. मग आज न्या म्हणलं, जावंच लागतंय म्हणलं कसं तरी.
ताई, एक शेवटचा प्रश्न की आता तुम्ही एक गृहिणी आहात, एक महिला आहात, त्यामुळं तुम्हीच एक महिलांची व्यथा समजू शकता. जे एखाद्या बाळंतीण महिला असेल, जर तिला मेडिकलची गरज लागली किंवा एका वयोवृद्ध व्यक्ती असतात, पेशंट असतात, त्यांना सुद्धा दवाखान्याची गरज लागते. त्यावेळेसची स्थिती म्हणजे ती स्थिती कोणी कुठला पुरुष सांगू शकत नाही किंवा काय नाही, तुम्ही सांगू शकता.
त्यावेळेस नाही, लय बेकार अवस्था होती बायकांची अवस्था. खरं तर इथं म्हणजे सोयच नाही, कसलीच सोय नाही रस्त्याची. मला स्वतः वैयक्तिक आता मी अनुभवलंय बरं का, मला गाडीवर प्रवास म्हणजे करावाच लागतो, कोरडवाडीवर सारखंच जावं लागतंय.
बरोबर.
पण जायचं म्हणलं, इथून बाहेर निघायचं म्हणलं तरी असं म्हणजे सगळं पूर्ण हे होते, त्रास होते.
म्हणजे ते म्हणजे एखाद्या जंगलातून बाहेर निघण्यासारखं आहे,
हा, जावं की नको जायला असं वाटतंय गाडी घेऊन.
पण जाण्याशिवाय पर्याय नाही.
हा, जावंच लागतंय मग. दुसरं काय नाही, आता काय मी काय बोलू शकत नाही जास्त.
खरं तर राजकारण आपण सुरुवातीला सांगितलं की आम्ही सध्या जे सोशल मीडिया किंवा बातम्यांमध्ये अजितदादांचा किंवा जे DYSP मॅडमचा जो विषय दाखवला जात असेल तो विषय नक्कीच काही कोणताही असेल, परंतु हा विषय कोणताही असताना यामध्ये खरं तर गावकऱ्यांचा जो महत्वाचा प्रश्न आहे रस्त्याचा, तो रस्त्याचा प्रश्न रखडत आहे. आणि हा रस्त्याचा प्रश्न रखडत असताना कुठेतरी येथील जनमानसाच्या ज्या भावना आहेत ह्या भावना समजून घ्या, अशा प्रकारची येथील लोकांच्या मागणी आहे. त्यामुळं खरंच ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन ह्या रस्त्याच्या प्रश्नाकडे कोण सध्या लक्ष देईल का, किंवा म्हणजे अवैधरित्या गौण खनिज उत्खनन म्हणून किंवा इतर काही गोष्टी असतील, तो भाग कोणताही असेल, परंतु खरंच ह्या जनमानसाचा प्रश्न लक्षात घेऊन यांचा प्रश्न कोण सोडवायला पुढे येईल का हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.